रिंग जात आहे पण फोन नाही उचलत आहेत. हां हां, हॅलो हॅलो सोनूचे बाबा.
हा बोल ना तर.
अहो किती वेळचे फोन लावत आहे तुम्हाला, हं? उचलाच नाही ना काऊन तर?
अरे तर गाडीवर आहो तर आवाज येते का? आवाजच नाही आला ना. तू इथं बयाडसारखी गोष्ट करते.
अहो तुम्ही का गाडीवर एकटेच आहात का?
काय अजून बयाडसारख्या गोष्टी करते कशी तर? रमेश सोबत आला होता माहित नाही आहे का तुला?
आता मग हं? आहेत ना ते जावाई सोबत आहेत ना तुमच्या, तुम्ही कसे बयाड बयाड म्हणून राहिल्या, काही समजते का नाही समजत तुम्हाला? कोणाच्याही समोर काही बोलता बापा.
अरे तो रमेश बाथरूमला गेला आहे ना म्हणून म्हणलो का, मला नाही समजत का?
तुमची काही गॅरंटी नाही बापा. आता का मी तिथं पाहायला आली आहेत की नाही जवळ म्हणून?
नाही नाही शांता, मी खोटा नाही बोलत. आता गाडी थांबवलं ना रमेश ना बाथरूमला गेला म्हणून मी तुझा फोन उचललो, नाही तर आवाजच नव्हता येत ना.
असा का?
हा, बोल ना तर कशासाठी फोन केली?
तुमची आठवण येत होती म्हणून फोन केला जी.
हा राहू दे राहू दे, असं होऊच नाही शकत म्हणते, मोठी आठवण येत होती म्हणून.
मी का म्हणते, निघाला का तिथून?
हो हो निघाला.
अहो तुम्ही साकोलीवरूनच याल ना?
हो हो तिकडूनच.
अहो तर आज बाजार आहे ना तिथला.
हो तर बाजार आहे तर तू तर विशालला सांगितलं म्हणे ना बाजार आणायसाठी.
हो सांगितली आणि बाजारही आणलं ना त्यानं, टमाटर मिरच्या.
तर मग अजून का पाहिजे तर?
अहो ते बाजारात कांद्याची चोप आली आहे का तर पाहिले असत्या. कांद्याचे बापे लावून टाकून म्हणतो आता पहिला महिनाही सुरू झाला तरी.
हे का बाजारातली चोप चांगली नाही राहत, मार खाल्ली राहते, जगत नाही ना काही नाही पूर्ण. त्याच्यापेक्षा गावीच असेल कोणाकडे वापे गिपे कांद्याच्या चोपचे तर पाय.
पाहाल ना जी थोडंसं.
अरे हे बाजारातली चोप चांगली नाही होत ना. आणि आता आम्ही तिकडे आतमध्ये घुसू नाही, बाहेरूनच येणार आहोत.
ठेवा मग ठेवा. चल बापा, यांना तर सांगितली तर हे तर काही ऐकत नाही. बाजारात पाहाल म्हटली चोप तर आता गावीच भेटते का तर जाऊन पाहते. चल एक घगरा पाणी आणून घेते स्वयंपाकासाठी. आज लवकरच नळही गेले. हं? हा एक घगरा खालीच राहिला, आणून टाकतो. जितक्या वेळ घर झाडल ना माणूस तितक्या वेळ कचरा निघते. कुठून येते कुठून नाही माहीत नाही, झाडतच राहते माणूस अजून. दुर्गा झाली का झाडझूड? अरे शांताताई तुम्ही कधी आले? आताच आली बाई, आताच आली. माझं लक्षच नाही बापा, मी झाडझुडीतच आपली मग्न. विचार करत असशील झाडता झाडता. <laughs> नाही नाही शांताताई, काही विचार विचार करत नव्हती. नाही नाही बापा, असं तर होऊच नाही शकत. हं? काही विचार करत राहिला माणूस तेव्हाच दुसरीकडे लक्ष नाही राहत. तुम्ही तर मोठे अंतर्यामी आहात बापा ताई. नाही नाही, काही अंतर्यामी काही काही नाही. मी आपल्याच अनुभवावरून सांगतो बापा, मी काही अंतर्यामी बिंतर्यामी काही आव नाही. होते कधी कधी काही विचार राहिला डोक्यामध्ये तर कुठं दुसरीकडे लक्षच नाही राहत. हो हो, काही नाही, हेच म्हणत होती किती वेळा आपण झाडझूड गिडझूड करतो तरी झाडझूड केला ना कचराच निघते.
हो हो, आता बरोबर आहे म्हणा तुझ्या म्हणणं दुर्गा. चला ना चला, तिकडे बसून आतमध्ये चला. नाही नाही, राहू दे राहू दे, आता काही बसत गिसत नाही. का ताई, कधी येतात असेच करता. बा मग इकडेच आणतो पलंग. अरे दुर्गा, नाही म्हटली ना, ते बोरिंगवर आली होती पाण्यासाठी. बोरिंग तर खूपच जड जाते बापा. हो ताई, खूपच भारी आहे बोरिंग. आता चालूमध्ये नाही राहत ना, सगळ्यांच्या घरी नळ झाले. ज्या दिवशी कमी नळ आले किंवा नळ नाही आले त्या दिवशी बोरिंगच्या आठवण येते, नाही तर कोण जाते बोरिंगवर. हो ना बापा, आज लवकरच नळ गेला, एकच घगरा प्यायचा पाणी मिळाला मला. तर आता स्वयंपाका बिंपाकासाठी म्हणलं पाहिजे आपल्या घरी नाही का, म्हणून म्हणलं एक घगरा नेऊन टाकते. हलवत होती तर पाणीच नव्हता येत. अहो ताई, थोडा वेळ हलवतच राहावं लागते, 5 एक मिनिट, त्याच्यानंतर कुठं पाणी येते. मग पाणी चांगलं येते की लाल लाल येते? नाही नाही, पाणी गिनी चांगला येते, लाल बिल काही येत नाही. कशाचं काम म्हणत होते तर काम आहे म्हणत होते ना काहीतरी. अरे कांद्याची चोप आहे का तुझ्याकडे? नाही ना ताई, टाकली होती तर जास्त काही वापरली नाही, दोन तीनच वाप्याची होती तर मी लावलो केली. असं का, लावू नाही झाली का? हो, अजून दोन एक वापे आहेत लावायचे, तर आता पाहावं लागेल, बाजारातूनच आणावं लागेल आता. काहून तर ताई, तुम्हीच तर चोप टाकता वाप्यामध्ये. नाही टाकली ना बापा, यावर्षी गोंधळेच नव्हते, बीच नव्हता, टाकलीच नाही. म्हणलं आता घेऊनच टाकीन. ताई घरी चोप राहिली आणि लावला ना कांदे तर परवडते, नाही तर काही परवडत नाही कांदे बिंदे लावणं. हां, आता परवडत नाही तर का करायचं आहे? परवडत नाही म्हणला तर कोणताच काही नाही परवडत. हं? हे शेती करणं परवडत आहे का माणसाला? पण करतो ना कोणते धंदे करून मग आपण. हो ते पण आहे म्हणा. आणि दुर्गा आज वणीवर नाही गेली होती का? गेली होती ना ताई, सकाळून गेली होती, आता 3 वाजे आली. असं का? हो, ते मंजुळा काकूच्या इथंच गेली होती, ते वटाण्याच्या शेंगा होत्या तोडायच्या, बाजाराला नेला ना त्यांनी, तर 2 वाजेपर्यंत तोडला, मग येतपर्यंत वाजतातच 3. ताई न्या ना थोडासा वटाण्याच्या शेंगाने आणली आहे. देते का मंजुळा काकू, देते शेंगा बिंगा? हो हो, दिला बापा, यावेळेस दिला. आता 2-3 वेळेस तोडला पण नाही एक मूठ नाही शेंगा दिला. मग हसली मी, म्हणलं थोडासा शेंगा द्याल एखाद किलो म्हटलं, तर मग का विचार केला ना का नाही तर माहीत नाही, दोन एक मूठ दिला अर्धा किलोचा माल. आता आम्ही घरी दोघंच माणसं आहो, न्या थोडासा. अरे तर अर्धा किलोचा माल आहे म्हणते ना, राहू दे राहू दे. मस्त तिखट मीठ तेल जिरा टाकून फोडणी दे आणि मस्त खा दोघेही जण, मस्त लागतात. हो हो, मागे सांगितले होते तुम्ही तर मी केली होती, मस्त लागतात विकतात तशा शेंगा. आणि वडे पण छान लागतात, वडे बनवून घेशील. हां बनवीन ना ताई, बनवीन ना, न्या ना थोडाशा. हं? अजून जाईन तर आणीनच. दे बापा मग. चला ना ताई तिकडे आतमध्ये चला ना, हं? चहा बनवते चला. नाही नाही दुर्गा, आता चहा बिहा राहू दे, येईन एखाद्या दिवशी ना पेईन आरामात. आता कोणाच्या इथे चोप मिळते तर पाहते. आणि दुर्गा, मंजुळा काकूचा झाला का चोप बीप लावून? हो बापा, आज गेली होती तर लावलू करून झालाय. मी गावी गेली होती नाही का, तेव्हा लावलं नसेल, मी नाही गेली लावायला.
मम्मी, मला 5 रुपये दे ना मम्मी.
आता 5 रुपये कशासाठी पाहिजेत तुला हं?
मम्मी, दे ना मला, बिस्किटचा पुडा घेतो ना.
अरे, तर तुझे पप्पाजी बाजारला गेले आहेत ना, खाऊ आणतील ना, आता येतच असतील.
किती वेळची येतच असतील येतच असतील म्हणत आहे. दे ना मम्मी, कधी कधी पप्पाजी आणतात खाऊ ना, कधी कधी आणतही नाही बरं बाजारातून.
एक काम कर, तेलही घेऊन आणायचं आहे. चार्लीच्या दुकानामध्ये तेल घेऊन आणून घे 1 किलो आणि बिस्किटही आणून घेशील, झालं?
का मम्मी अशीच करते? मी तिकडे खेळायला जाणार होतो ना.
अरे, तर तेल आणून दे आणि बिस्किटही आणून घे, खाऊन घे मग जा. बिस्किटच्या पुडा धरून का तिकडे खेळायला जाशील का?
दे पटकन दे.
सिटी पैसे नाही देत हा, उधारीच आण तेल घेऊन. त्या मोठ्या बाबांना म्हणशील लिहून ठेवा म्हणशील.
ते मग मला काही ना काही म्हणतात ना मम्मी. पैसे दे, मी नाही आणत उधारी.
अरे, नाही आहेत ना बेटा माझ्याजवळ पैसे, आता तुझे पप्पा याचेच आहेत. जा ना, काही नाही म्हणत, देऊन ना मग एका वेळेस देऊन काही नाही म्हणत जा. नाही तर मग त्यांच्या घरी वणीवर जात आहो ना मी, काटीन तिथून.
ठीक आहे, ठीक आहे, दे.
ओ ललिताबाई, ललिताबाई, समोरही नाही आहे ना मागेही नाही आहे बाबा, कुठं गेली तर? काय झालं सूर्यकांता? मी म्हटली समोर नाही दिसल्या, गेल्या कुठं बाबा या ललिताताई? कुठं नाही, वाडीतच गेली होती. थोडासा लसणाचा पाला तोडते म्हटली, आक्षा वगैरे बनवायसाठी. चिक्कू आलाय तर. कधी आला तर चिक्कू? तो ना आजच आला. असं का? किती दिवसाच्या सुट्ट्या आहेत? 15 दिवसाच्या आहेत म्हणे, तीळ संक्रांत झाल्यावर जाईन म्हणत होता. असं असं. आला का बाजार आला तुमचा? नाही ना बाबा, याचेच आहेत अजून. आता लसणाच्या पानाचे चिले बनवता, आता काही मटण बिटन आहे नाही का पोरगा आला तर? रविवार कुठं चुकते का सूर्यकांता? आता तोडून ठेवते म्हटली, उद्या सकाळी बनवीन. असा उद्या सकाळसाठी होत का? मी तुमच्या बाडीत एखाद बापा लावली असती तर बरा झाला असता. आता लावतं म्हणली बापा, नाही लावली तर मी का करू? हो ना बापा, फोडणी फाडणीसाठी पाला पुला लागते. एखाद्या दिवशी द्याल आयते खासाठी मला पण. हो हो, देईन ना देईन. नाही ताई, कांद्याची चोप टाकली असेल ना? हो हो, आहे ना. लावून लावणार आहे का? नाही नाही, कुठं लावू मी? चोप गिप नाही पाहिजेत होती, पण पाला पाहिजेच होता कांद्याच्या चोपाचा. आमच्या इथल्या यांना ना खूपच आवडते कांद्याच्या पाल्याचा मोकर, खूप आवडते. हो, मी आता दोन एक वापे लावून टाकीन. आता चिक्कू आला आहे तर मलाही बनवा लागेल मोकर वगैरे, भाजी मोठेची. अना सूर्यकांता, मला ना चोप विकायची आहे, कोणी विचारतील ना सांगशील माझं नाव. असं का, एवढी चोप आहे का? हो ना बाबा, 3 बापे आहेत चोपाचे, मी कुठं लावणार आहोत एवढे? बाप रे बाप, बाजारातच पाठवून द्याल, बाजारात कोणीही घेतात. नाही नाही, असे गावातही येतात घ्यासाठी. ते कुंताई म्हणत होती 2 किलो नेईन म्हणून. आता नेते का लसूणचा पाला? हं? तोडत आहे मी, चल तूही तोडशील मुठभर ना नेऊन घे.
नाही नाही, आता नाही नेत, पीठ वगैरे लावून आणावं लागेल. आता नव्याचे तांदूळ पण नाही आहेत आमच्या घरी. आहेत का तुमच्या घरी? द्याल दोन पायल्या. वा, मस्त बायको आहे हं. पालाही तुझ्याच घरचा आणि तांदूळही तुझ्याच घरचे, चांगलं काम आहे हिच्या तर. हो हो, देईन ना देईन, दोन पायल्या देईन. ठीक आहे. हो, तर उद्या परवा नेईन पाला. आता बाजारला गेले तर काही बाई आणतील ना. आमच्या इथं रविवार बाजार काही चुकत नाही. कधी मच्छी आणतील तर कधी मटण आणतील, काही आणतच राहतात. बापा, मी कायच्यासाठी आली होती? हे ललिताताई, थोडाशी अद्रक असेल तर द्या ना. ते ना बाजारला गेले पण मी अद्रकच नाही सांगितले. आता आल्यानंतर म्हणीन तर उलटे माझ्यावरच रागवतील, तुला सांगायला का झाला असा अमका ढमका, काही सांगू नका मग. म्हणलं त्याच्यापेक्षा तुमच्याकडून नेऊन घेते थोडाशी आणि मग उद्या येईल ना तो भाजीपालावाला गावात, त्याच्याजवळून घेऊन टाकीन 20 रुपयाची म्हणजे होते. आता अद्रक लसण वगैरे आयता आयता करते म्हटले. आहे का? असेल तर द्या, मग वापस आणून देईन ना, उद्या घेतल्यानंतर वापस देईन. वापस देईन असे तर मोठी म्हणते, हं, कोणतीही वस्तू नेते वापस आणून देतच नाही. त्या दिवशी 10 मिरच्या घेऊन गेली होती, त्या मिरच्याही नाही आणून दिल्या. हो हो, देतो देतो, आहे आहे. गुड्डी, ए गुड्डी, हे कुठे गेली बाबा? आताच तर घरी होती. तिच्याही पाय ना जागेवर राहत नाही. काही काम सांगितलं तर अभ्यास आहे म्हणते, हं? आणि गायब होते. ते 2-4 भांडे होते घासायचे, घास बाई म्हणली तर म्हणते माझ्या लियाचा आहे एवढा एवढा अभ्यास करायचा आहे ना. आता भांडे घासून आली मी तर बाई मॅडम गायब.
कोणता का झाला तर?
काही नाही आई, हे गुड्डी कुठं गेली तर तिला आवाज देत होती. आज जेवण नाही केलं नाही ना काही नाही.
गुड्डीने तर बापा माझ्याजवळून 2 रुपये नेलं चॉकलेट घ्यायसाठी.
काय तिला कशासाठी दिले तर 2 रुपये?
आता मागलं तर दिलो.
का सुरू आहे कोणता?
पाय बरं शांता, हं पाय, हे कुंता म्हणते 2 रुपये कायले दिल्या म्हणते त्या गुड्डीला. आता माझ्या नातींना मागितलं तर देऊ नको का?
हट बापा आई, मी तशी नाही म्हणली ना. मी याच्यासाठी म्हणली का ते जेवली नव्हती गुड्डी म्हणून म्हणली कशाला 2 रुपये दिल्या म्हणून.
आता नाही दिलो असतं तर तशीही म्हणलं नसतं. पाय माझी पोरगी मागते पैसे तरी माझी सासू तिला 2 रुपये नाही देऊ शकत. आता दिलो तर कशाला दिल्या म्हणते. हे आजकालच्या सुनायच्या काही समजतच नाही.
कुंता, मावशीचा म्हणणं बरोबर आहे. आता मागितलं गुड्डीनं तर देतील नाही तर का? होते पैसे चिल्लर तर दिला असतील. हट ताई, मी तशी नाही म्हणत आहे. पैसे दिला त्याच्यासाठी काही नाही म्हणत आहे. ते जेवली नाही म्हणून म्हणली बापा कशाला दिल्या म्हणून. ते सगळं जाऊ दे. कुंता येते का माझ्यासोबत?
कुठं ताई?
ते ते कांद्याची चोप कोणाच्या इथं भेटते का तर विचारायचा होता, तर चल ना. आहे का तुला माहीत काही कोणाच्या घरी भेटेल, काही कोणी टाकला आहेत का तर? मी ना त्या ललिताला सांगितली होती 2 किलो द्याल म्हणून. आता किती टाकलं नाही किती नाही ते माहीत नाही आहे. असं का? तर चल जाऊन पाहून ना ललिताच्याच घरी. हं? ए कुंता, थांब थांब. काय झालं ताई? अरे कुंता, मी का म्हणतो, हे सागन काकू आहे का तर विचारून, ते टाकते ना चोप. हे झाबरूची आई नाही का?
ताई ते सागन काकू तर घरी आहेच नाही, कालच तर गावी गेली.
असं का? 2 दिवस नाही येत म्हणे, पोरीच्या गावी जातो म्हणे. असं असं. कुंताताई, शांताताई, तुम्ही इकडे कुठं?
रजनी, आम्ही ना ललिताच्या घराकडे चालला आणि इथं थांबल्या ना ह्या सागन काकूच्या घरासमोर. अरे हे असेल म्हणलं घरी, तर घरी नाही आहे म्हणते कोणता. हो हो, काल गावी गेली, आली होती आमच्या घरी सांगायला मी गावी जातो म्हणे. असं का? काय तर काय ललिताच्या घरी चालले तर? काही नाही बापा, काही नाही आहे, कांद्याची चोप पाहिजे. तर तिच्या घरी आहे का तर विचारायला जात होता. काहून ताई, यावर्षी तुम्ही टाकले नाही का? टाकलो बापा, 2 वेळा टाकली होता बी, तर एकही वेळा वापला नाही. दरवर्षी लावते माणूस वापे, तर म्हणलं आता घेऊन लावून टाकायचा आहे ना. 3 वापे चोप टाकलं नाही ना त्या ललितानं. हं? विकायची आहे म्हणे. आता कधी विचारलंही नाही, नाही तर सांगितली असती मी. हो, मलाही म्हणत होती, तर मी म्हणलं 2 किलो द्याल, मला का माहीत आता 2-3 वापे आहेत तिच्याकडे म्हणून. हो हो, ते विकायचेच आहेत म्हणे, ते का थोडासा लावेल घरी. पण मी का म्हणतो शांताताई, तुम्ही ना बाजारातूनच घेतले असते तर परवडले असते. मोठी महाग विकते ते बाजारात, 60 रुपये 70 रुपये किलो असेल ना, ते 100 रुपये किलो विकेल. अहो बापा रजनी, यांना म्हणले मी बाजारातून आणा म्हणून, ते ऐकतच नाही ना. ताई भाऊजींच्याही म्हणणं बरोबर आहे. मी मागच्या वर्षी 2 किलो बोलवली होती, हं? मस्त 4-5 वापे झाले, पण अर्धी सडली चोप. मार वाढली वाढली राहते, रजा रुजा टाकत असतील तर, आणि नुसती मार खाल्ली राहते ते चोप. हो बाबा, ते पण असेच म्हणत होते. मग तुझे भाऊजी म्हणाले गावात भेटत असेल तर पाय म्हणाले, म्हणून आता हिंडत आहो इकडेच्या तिकडे. चल बापा, ललिता नाही कोणाला नाही विकलं नसेल तर बरा होईल. तू कुठे चालली तर रजनी? मी ना त्या ललिताच्याच घरी चालली, थोडासा सांबार आणते म्हटली. याने सगळं भाजीपाला आणला आणि सांबारच नाही आणला बापा. म्हटली तर म्हणायला बसले, तू टाकली होती ना म्हणते बाप्यात म्हणते, मला वाटलं म्हणते असेल. आणि मागच्या हप्त्यामध्ये होता घरी सांबार, तर सांबार आणला होता. हां बरोबर आहे ना, तू मागच्या हप्त्यामध्ये म्हटली असतील देवदास भाऊंना कशाला आणला, घरीच तर सांबार आहे. हो बापा म्हटली, म्हणीन नाही तर का, तर असेच करतात हे. ते वस्तू घरी राहते ना तेच घेऊन येतात. मग आता सांगायला पाहिजेत होता ना की आता सांबार नाही आहे तर सांबार आणाल का काही म्हणून. हो ना ताई, नाही सांगितली. तर आता ना ते मच्छी आणलायत, तर आता म्हटलं सांबार पाहिजे, तर जाऊन आणते आता ललिताच्या घरी, ते वाप्यामध्ये आहे तिच्या. पहा ताई, हं, त्यांच्या घरी चालले तुम्ही, सांगाल वगैरे नको बापा, हं, का रजनी अशी अशी म्हणत होती म्हणून. का म्हणत होती, का म्हणली तर तू सांग का? तेच ताई, ते म्हटली ना महाग देते म्हणून, ही गोष्ट सांगायला नको. हट बाई रजनी, कशाला सांगून तर आम्ही, आम्हाला पटेल तर आम्ही घेऊन. चल ना तर कोणता, चल ना. हो हो, चला चला. ललिता, ओ ललिता, बापा दरवाजा तर खुलाच आहे ना, हे कुठे गेली बाबा? कुक ना काक नाही करत. शांताताई, ते ललिता ना वाप्या इथंच असेल. हो ना, हा दरवाजा का खुलाच ठेवेल का? वाप्यात गेली तर. एक वेळ द्या, एक वेळ आवाज. अ ललिता, ललिता आहे का घरी?
बापा शांताताई, कुंता, रजनी, या ना तर या, अंदर या. कसे तर बाहेरूनच आवाज देता बापा. आता बापा तू आहे का नाही आहे हं? आम्हाला का माहीत, घरी दरवाजा तर खुला दिसला म्हणून म्हणला बाहेरूनच आवाज देतो. आता अंदर येऊन तर फालतू चाय बसेल तुझ्यावर. का ताई, चायची मोठी गोष्ट, बनवतो ना चहा. का एवढी कमजोर समजल्या का का मला? नाही बापा नाही, तू कशी कमजोर. पण ना आता आम्ही चहा वगैरे प्यासाठी नाही आला. मला सांग ललिता, तुझ्या घरी चोप आहे का? हो आहे ना ताई, आहे. आता पाहिजेत होती. चांगली आली आहे का लावा जुगती वगैरे? हो हो, आजच मी दोन एक वापे लावली. किती पाहिजे होती तर? कोणता तू पण म्हणत होती ना 2 एक किलो द्याल म्हणून. हो हो, मी पण नेईन ना. ह्या शांताताईला जास्त पाहिजे बाबा. आणि रजनी, तुलाही पाहिजे का का चोप? नाही नाही बाबा, मला नाही पाहिजे, मी कुठं लावीन, मी तर सांबारासाठी आली. ह्या रस्त्यात मिळाल्या शांताताई ना कुंताताई. असं का? चला ना तर मग वाडीमध्येच चला, दाखवते चोपच्या बापा. चल बापा, कोणाकडून इकडून असेल ना रस्ता? हो हो, इकडून आहे ना मागे येऊन, चला. वा ललिता, काय एक नंबर बापे आहेत नाही तुझे. आणि ह्या साड्या बिड्या लावली ना? हो ना ताई, अशा कोंबड्या येऊ येऊ होतात नाही, काही सांगा नको. एवढी मेहनत करते मी आणि मार जशा कोंबड्या येतात लोकांच्या अशा. आता आमच्याही आहेत म्हणा, असं नाही का नाही आहेत म्हणून, पण आमच्या नाही आहेत इकडे, दुसऱ्यांच्याच येतात. ललिता, हाव का चोपचा बापा? हो हो, हा आहे, आणि अजून दोन आहेत तिकडे. हा कुठून कुठून वापला नाही का का आता? अहो ताई, कोंबड्यानंच विकरला, एक दिवस घुसल्या होत्या म्हणून हा असा आहे. तर एक अर्धा कचरा झाला आहे, काढीन म्हणलं तर काही वेळ मिळाली नाही. नाही आहे गे चांगला चोप, चांगला आहे, असा खूप बारीकही नाही आहे ना ठोकळही नाही आहे, आहे गे बरा.